आपण पाहताय रॉयल मिडिया न्यूज. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. नमस्कार, मी गौरी. रॉयल मीडिया न्यूजमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. बातमीचे प्रायोजक आहे श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे. तुळजापूर शहरातून एक धक्कादायक प्रकार घडलाय. एका पोलीस कॉन्स्टेबलच्या मुलीनं छेडछाडीला कंटाळून आत्महत्या केल्याची घटना समोर आली आहे. ही घटना तुळजापूर शहरातील पोलीस क्वार्टर एस टी कॉलनीमध्ये घडली आहे. तरुणीचं नाव सारिका शिकारे असं आहे. तिनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. आरोपीचं नाव ओंकार कांबळे असं आहे. गेल्या काही महिन्यांपासून ओंकार तिला त्रास देत होता. माझ्यावर प्रेम कर, माझ्याशी लग्न कर, नाहीतर सोशल मीडियावर तुझी बदनामी करेन. तू माझ्याशी लग्न नाही केलं तर तुला बंदुकीने मारेन, अशी धमकी ओंकार कांबळे सारिकाला देत होता. या सगळ्याला कंटाळून सारिकानं टोकाचं पाऊल उचलल्याचं समोर आलंय. या प्रकरणी मुलीच्या आईनं फिर्याद दिली आहे. फिर्यादीवरून तुळजापूर पोलीस स्टेशनमध्ये आरोपी ओंकार कांबळे, नगीना पांडागळे या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी ओंकार कांबळे यानं सोशल मीडियावर बंदूक घेऊन दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न करणारा व्हिडिओ व्हायरल केला होता. यामुळे त्याच्यावर पूर्वी देखील गुन्हा दाखल करण्यात आला होता. आता या प्रकरणी सारिकाच्या आईनं दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. आता यावर पुढील कारवाई पोलीस काय करणार याकडे सर्वांची नजर लागली आहे. या प्रकरणी मुलीच्या आईनं दिलेल्या फिर्यादीवरून तुळजापूर पोलीस स्टेशनमध्ये आरोपी ओंकार कांबळे, नगीना पांडागळे या दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.